मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत महाराष्ट्र शासन ग्रामविकास व पंचायत राज विभागाच्या दिनांक 13 नोव्हेंबर 2025 शासन निर्णयाप्रमाणे ह्या अभियान कालावधीमध्ये शासनाने व ग्रामपंचायतींनी जे ग्रामपंचायतीचे कर आहेत, याच्यामध्ये जे 1 एप्रिल 2000 पूर्वीची थकबाकी यामध्ये 50 टक्क्याची सवलत जाहीर केलेली आहे. यामध्ये चालू वर्षी 2025-26चा संपूर्ण कर आणि 1 एप्रिल 2025 पूर्वीची थकबाकी एकत्र भरल्यास मागच्या रकमेवर आपल्याला थकबाकीच्या 50% सूट मिळणार आहे. तर सर्व ग्रामस्थ आणि खातेदारांना मी विनंती करतो की <clears throat> अभियान कालावधीमध्ये 31 डिसेंबर 2025पर्यंत या <clears throat> सवलतीचा सर्व ग्रामस्थ खातेदारांनी लाभ घ्यावा, अशी मी ग्रामपंचायत शेटफळगडे सर्व <clears throat> ग्रामपंचायत कार्यकारिणी व शासनाच्या वतीनं लाभ घेण्याचं आवाहन करतो आणि थांबतो.